नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, आपण पाहिलं असेल देशामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच वर्षापासून एका पक्षाचं सरकार येत नाही आहे. 2-3 पक्षांचं सरकार बनतं किंवा अनेक पक्षांचं सरकार बनतं आणि त्याला वेगवेगळी नावं दिली जातात. जसं केंद्रात आता NDAचं सरकार आहे वगैरे, महाराष्ट्रामध्ये पण महायुतीचं सरकार, महाविकास आघाडीचे सरकार अशी काहीतरी नावं वगैरे दिली गेली. आता महाविकास आघाडीचे जे सरकार होतं त्या सरकारमध्ये कोण कोण होतं? काँग्रेस होती, राष्ट्रवादी काँग्रेस होती आणि शिवसेना होती. पुढे शिवसेनेमध्ये बंड झालं, शिवसेना फुटली आणि शिंदेगट बाहेर पडला. नंतर राष्ट्रवादीमध्ये बंड झालं, अजित पवार बाहेर पडले आणि मग पुन्हा आणखी ते महाविकास आघाडीचं सरकार जे होतं ते पडलं आणि मग भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट, अजित पवार गट असं महायुती सरकार स्थापन झालं. त्याला महायुती सरकार म्हणायचे. असं हे महायुती सरकार, NDA सरकार वगैरे अशी नावं सरकारांना पडायला लागलीत किंवा वृत्तपत्रातून ती ऐकायला यायला लागलीत, वाचायला लागलीत. आता काय झालं माहिती आहे का, 2024ची जी निवडणूक झाली विधानसभेची महाराष्ट्राची, तिथे ह्या महायुतीला, जे ते महायुती म्हणतात, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिंदे गट शिवसेनेचा आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी, त्यांना पाशवी बहुमत मिळालं. बहुमत, प्रचंड बहुमत, त्याला पाशवी म्हणतात. परंतु तरीसुद्धा काय झालं माहिती आहे ना, मुख्यमंत्री ठरेना. मुख्यमंत्री ठरता ठरता, ठरवता ठरवता, नाव निश्चित करता त्यांना 10-12 दिवस गेले. मग कसं तरी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पुढे 10-12 दिवस असंच चाललं आणखीन, म्हणजे अंतर्गत धुसफूस त्यांची, मला हे खातं पाहिजे, ते खातं पाहिजे, इतक्या मंत्र्यांना घ्या, तितके खाती मिळाले पाहिजे, असं त्यांचं चालू होतं तिघांचं. आणि म्हणून मंत्रिमंडळ विस्तार झाला नाही. मग पुढे 10-12 दिवसांनी म्हणजे आता 15-12 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि मंत्री घेतलेत. मंत्री घेतल्यानंतर पुढे खाते वाटप नाही आहे अजून. खाते वाटपवरून हे खातं पाहिजे, ते पाहिजे, कोणी म्हणतं महसूल पाहिजे, कोणी म्हणतं सार्वजनिक बांधकाम, कोणी म्हणतं गृहमंत्री आम्हालाच पाहिजे, कोणी म्हणतं अर्थमंत्रीपद आम्हालाच पाहिजे. आणि खात्यावरून परत आणखी त्यांची धुसफूस चालू आहे. आणि हे जे काही सुरुवातीपासून इतकं बहुमत मिळूनसुद्धा तिन्ही पक्षांमध्ये धुसफूस चालू आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या सरकारला महाधुसफूस सरकार म्हटलं पाहिजे. काय लक्षात आलं ना, महाधुसफूस सरकार. मित्रांनो, मला चिंतन मंथनमधून हे मांडावंसं वाटलं, आपल्यापुढे ठेवलेलं आहे. Dr. H.M. Khairnar चिंतन मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि जरा इतरांनाही पाठवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.